महाराष्ट्रात काही दशकांपूर्वीपर्यंत संयुक्त कुटुंब ही आपली संस्कृती होती. आई वडील, आजी आजोबा, मुलं, नातवंड सगळे मिळून एकत्र राहत असत. घर म्हणजे एक गोतावळा वाटायचा. पण जसजसा काळ बदलला तसं संयुक्त कुटुंब हळूहळू न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये रूपांतरित झाली. मुलं उच्च शिक्षण, नोकरी, करिअरसाठी देशाबाहेर गेली, तर काही जण स्पेस लागते म्हणून वेगळं राहू लागले. कधी नवविवाहित पत्नीला सासू सासऱ्यांसोबत राहायचं नसतं, तर कधी नोकरीच्या गरजेनुसार घर वेगळं होतं. आणि याचा परिणाम असा की आज अनेक ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात. 2011च्या जनगणनेनुसार भारतात 60 वर्षांवरील नागरिकांची संख्या 10.3 कोटी होती. इनफॅक्ट महाराष्ट्रातच ही संख्या 2021मध्ये 1.5 कोटीच्या आसपास गेली. त्यापैकी अनेक ज्येष्ठ नागरिक आजही आर्थिक, भावनिक आणि आरोग्यांच्या अडचणींना ग्रासलेले आहेत. एक अंदाज असा आहे की 2031पर्यंत मुंबई परिसरात 24 लाख ज्येष्ठ नागरिक एकटे राहतील. कारण मुलं एकतर विदेशात आहेत किंवा वेगळं राहत आहेत किंवा वृद्धांचे प्रश्न हे फारसे महत्त्वाचे वाटतच नाही. ही परिस्थिती केवळ दुःखद नाही, तर आपल्यासाठी एक इशारा आहे. ज्यांनी आपल्या सुखासाठी स्वतःचं आयुष्य खर्च केलं त्यांना आज वृद्धाश्रमाची वाट दाखवणं हा आपला विकास आहे का? आणि याचसाठी आता वेळ आलेली आहे समाज आणि सरकारच्या पातळीवर मोठा बदल घडवण्याची. आणि म्हणूनच महाराष्ट्र सरकारने 15 जुलै 2025 रोजी एक ऐतिहासिक बिल सादर केलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की या बिलचा मुख्य उद्देश काय आहे, कोणत्या सेवा आणि सुविधांचा यामध्ये समावेश आहे, या बिल अंतर्गत कोण पात्र असेल आणि अर्ज प्रक्रिया कशी असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं, या कायद्याने वृद्धांच्या जीवनात काय बदल घडणार आहे. त्यामुळे आजचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी CA Pragya Shivdhankar. आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. 15 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र विधानसभेत डॉक्टर राहुल पाटील यांनी हे बिल सादर केलं. याला महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना सेवा सुविधा देण्याबाबत विधेयक 2025 असं नाव देण्यात आलं. महाराष्ट्रात ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही झपाट्याने वाढत आहे. 2021च्या सर्वेनुसार ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही 1.5 कोटीच्या आसपास गेली. या लोकांपैकी बरेच जण आर्थिकदृष्ट्या दुर्बळ, कुटुंबापासून अलिप्त किंवा आरोग्याच्या गंभीर समस्यांना झुंज देणारे आहेत.
केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आयुष्मान योजना व राज्याच्या सवलती पुरेशा नसल्याचं शासनाने मान्य केलं आहे. यामुळेच एक सुसंगत आणि प्रभावी कायद्याची गरज भासत होती आणि म्हणूनच हे बिल तयार करण्यात आलं. या बिलमध्ये 65 वर्षांवरील प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला पुढील सवलती प्रस्तावित आहेत. पहिला आहे आर्थिक मदत. प्रत्येक पात्र ज्येष्ठ नागरिकाला दरमहा 7,000 रुपये मानधन दिलं जाईल. हे मानधन त्यांच्या मूलभूत गरजांकरिता एक मोठा आधार ठरेल. दुसरं आहे मोफत आरोग्य सेवा. शासकीय रुग्णालयांमध्ये 5 लाखांपर्यंतचे उपचार हे मोफत दिले जातील. औषधोपचारवरचा खर्च हा वृद्धांसाठी एक मोठा खर्च असतो, त्यामुळे मोफत आरोग्य सेवा हे त्यांचं जीवन वाचवू शकते. तिसरं आहे महाराष्ट्र दर्शनासाठी अनुदान. 15,000पर्यंत अनुदान दिलं जाईल, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक पर्यटन किंवा मानसिक शांततेसाठी फिरू शकतील. चौथं आहे निवारा सुविधा. असे ज्येष्ठ नागरिक जे एकटे राहतात किंवा ज्यांची देखभाल करणारा कोणी नसेल तर त्यांना सरकारतर्फे निवारा व सांभाळण्याची सुविधा उपलब्ध असेल. आणि पाचवं आहे टोल फ्री हेल्पलाईन. एक टोल फ्री हेल्पलाईन सुविधा दिली जाईल, जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना माहिती, तक्रारी किंवा इमर्जन्सी सहाय्य मिळवणं सहज होईल. 65 वर्ष पूर्ण केलेले पुरुष अथवा महिला ज्येष्ठ नागरिकांना हे बिल लागू होईल. या बिल अंतर्गत सेवा आणि सुविधांचा लाभ घेण्यासाठी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं अनिवार्य आहे. गरजू, एकटे राहणारे, कमकुवत आर्थिक स्थिती असलेले लोक आणि आजारी व्यक्तींना या बिल अंतर्गत प्राधान्य दिलं जाईल. सरकारने स्पष्ट केलं आहे की या सुविधांसाठी निधी राज्याच्या एकत्रित निधीतून दिला जाईल. योजनेची अंमलबजावणी ही टप्प्याटप्प्याने केली जाईल आणि प्रत्येक जिल्ह्यात स्थायी अधिकाऱ्यांची नेमणूक केली जाईल. हेल्पलाईन, निवारा व्यवस्था आणि अनुदान वितरणासाठी स्वतंत्र यंत्रणे उभारली जाणार आहे. आता या बिलमुळे काय बदल घडेल? तर एक, आर्थिकदृष्ट्या वृद्ध नागरिकांचे स्वावलंबन वाढेल आणि दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची त्यांची गरज थोडी कमी होईल. आरोग्यदृष्ट्या वेळेवर तपासणी आणि उपचारांमुळे त्यांचं आरोग्य सुधारेल आणि मृतदर कमी होईल. आणि सामाजिकदृष्ट्या वृद्धांप्रतीचा दृष्टिकोन बदलेल, त्यांना समाजात सन्मान आणि संरक्षण मिळेल आणि कौटुंबिक तणाव हा कमी होईल.
आता अनेक प्रेक्षकांना प्रश्न पडला असेल की या सुविधांचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा. तर एक गोष्ट लक्षात घ्या की सरकारने या संदर्भात अजूनही ठोस माहिती दिलेली नाही आहे, पण कदाचित ऑनलाईन आणि ऑफलाईन ह्या दोन्ही माध्यमातून तुम्ही अर्ज करू शकता. शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता, पण वेबसाईट कोणती आहे हे अजूनही जाहीर केलेलं नाही. किंवा तुम्ही जिल्हा समाज कल्याण अधिकारी, तहसील कार्यालय किंवा नगरपालिकेच्या कार्यालयात जाऊन हा अर्ज भरू शकता. या अर्जासोबत तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रंसुद्धा द्यावी लागणार आहेत, जसं की पहिलं आहे तुमचं आधार कार्ड किंवा तुमचं वय सिद्ध करणारं तुमचं एखादं ओळखपत्र किंवा महाराष्ट्रात रहिवासी असल्याचा दाखला, तुमच्या उत्पन्नाचा दाखला, तुमच्या आरोग्य संबंधात जे काही कागदपत्र असतील ते तुम्हाला द्यावे लागतील किंवा तुमच्या नावाने असलेलं जे काही बँकचं खातं आहे त्याचे डिटेल्स तुम्हाला द्यावे लागतील. ज्येष्ठ नागरिक हा आपल्या समाजाचा एक अनमोल ठेवा आहे. हे केवळ अनुभवाचे भांडार नाही, तर आपल्या संस्कृतीचे एक जिवंत प्रतिनिधी आहे. या बिलमुळे त्यांच्या जीवनात अधिक सुख, सन्मान आणि भरपूर संरक्षण येणार आहे. आपण सुद्धा समाज म्हणून ह्यामध्ये सहभागी होणं आवश्यक आहे. त्यामुळे तुमच्या घरातील, सोसायटीतील आणि गावातील ज्येष्ठ नागरिकांपर्यंत ही माहिती नक्की पोचवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि यातली ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर त्याला लाईक करा. ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा आणि आर्थिक जागृती या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.